पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. पश्चिमेतील माता रमाबाई आंबेडकर उद्यानातील रखडलेल्या विरंगुळा केंद्राचं काम त्वरित सुरू करण्याची मागणी ज्येष्ठ नागरिकांनी केली आहे. याबाबत सहयोग ज्येष्ठ नागरिक मंडळाने कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड यांची भेट घेत निवेदन दिलंय. यावेळी या मंडळाचे अध्यक्ष लक्ष्मण वराडे, सचिव चंद्रशेखर तांबोळी, सहसचिव ॲडव्होकेट मारुती पाटील, खजिनदार अमृत पाटील, सदस्य धोंडीराम पाखले, माधव आव्हाड यांच्यासह इतर सदस्य आणि शिवसेना उपशहर प्रमुख मोहन उगले उपस्थित होते. माता रमाबाई आंबेडकर उद्यान येथे ज्येष्ठ नागरिकांसाठी स्थानिक नगरसेवक मोहन उगले यांच्या पाठपुराव्याने आमदार विश्वनाथ भोईर यांच्या निधीमधून विरंगुळा केंद्र मंजूर झालंय, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे त्याचं काम सुरू होऊ शकलं नाही. महापालिका अधिकारी सहकार्य करत नसल्यानं हे काम रखडलेलं आहे. येथील जागा महापालिकेच्या नावावर असताना देखील स्थानिक लोक शासकीय कामात हस्तक्षेप करत असल्यानं हे काम सुरू झालेलं नाहीये. येथील सर्व ज्येष्ठ नागरिकांना योगा, व्यायाम, खेळ इत्यादीसाठी विरंगुळा केंद्राची अत्यंत आवश्यकता आहे. त्यामुळे या अडचणींचा विचार करून उद्यानातील विरंगुळा केंद्र लवकरात लवकर बांधून मिळावे अशी मागणी या ज्येष्ठ नागरिकांनी केली आहे.
मी लक्ष्मण अमृत वराडे, अध्यक्ष, सहयोग ज्येष्ठ नागरिक मंडळ, रमाबाई आंबेडकर उद्यान, कल्याण पश्चिम. या ठिकाणी एक आमदार निधीमधून एक ज्येष्ठ नागरिकसाठी विरंगुळा केंद्र मंजूर झालेलं आहे, परंतु अद्याप ती सुरुवात नाही झाली, काम सुरू होत नाही किंवा काहीतरी अडचणी दा दाखवल्या जात आहेत. तर ते लवकर लवकरात व्हावं अशी आमची अपेक्षा आहे आणि त्यासाठी आम्ही या ठिकाणी ऑफिसमध्ये साहेबांना भेटायला आलो आहे आणि त्या दृष्टीनं पत्र दिलेलं आहे आणि लवकरात लवकर आमचं काम व्हावं ही अपेक्षा आहे.